तर बदलापूरला कधी तुम्ही आलात तर मित्रांनो, बदलापूरजवळ बारवी डॅम रस्त्यावर मुळगाव हे एक गाव आहे आणि तिथे एक फेमस वडापाव. तर
नाही, एकदम म्हणजे थांबून एकदम स्पेस.
तर नेक्स्ट एक
स्लो, हळूवार हळूवार किशोर, किशोर हळूवार.
तो हळूवारपणा त्याच्या भो- भाषेत पण दिसतो.
मला वाटलं हळूवार त्याच्या पोटात पण दिसतं. असं बोलला की काय.
तर पाच मिनिटात आम्ही मुळगावला पोचतोय. बदलापूरजवळ मुळगाव आहे आणि तिथे एक फेमस वडापाव आहे.
एवढं काम चालू आहे इथं. से
आपण मस्त वडापाव तुम्हाला दाखवतो. मी मी तर खूप वेळा येऊन गेलो इथे.
काय बोलतो,
बदलापूर स्टेशनपासून एक एक सात एक किलोमीटर अंतरावर आहे. चला,
त्या बँकेतून झालंय ते मी सांगू शकतो.
इथे मुळगाव मुळगाव गावात पोचतोय आम्ही.
आता त्याला तर त्याला तर ते माहितीच असेल.
पण इथे आल्यानंतर भरपूर वडापावची दुकान आहेत, पण अस्सल जो जुना सर्वात जो फेमस वडापाव आहे तो कुठला आहे तर तो मी तुम्हाला दाखवतो.
आता आपला आयसीआयसीआय मधून झालं म्हणजे आयसीआयसीआय मधून लिगल आहे प्रॉपर्टी असं. ओके.
तर तो बघा. या कधी इकडे आलात तर नक्की भेट द्या. पोचलो आहे.
काय करू आता?
हे उघड रे भाई,
अरे लावड्या, तुला गाडी उघडता येत ना बेंच.
ब्लॉग चालू आहे आणि घाणेरड्या शिवाय देतात मित्र मला. इथे आलोय आपण. तर हा जो रस्ता आहे
कपाट मी
हा इकडे या बाजूला बदलापूर आहे आणि या बाजूला मुरबाड आहे. सो जेव्हा तुम्ही बदलापूर साईडनी याल तेव्हा पहिलंच आहे इथे वैजंती धाबा म्हणून आहे, तिकडे यायचं. ए भावांनो इकडे या, ए दादा इकडे, ए मनीष जास्त शिकलाय का, ये ना इकडे.
हा, वैजयंती धाबा आहे हा.
मी आहे ना, माझा ऐक ना मी काय करतोय. हो, हाच तो ओरिजिनल ओरिजिनल
नाही एकच आहे का, इथून उतरू शकतो तू, तिथून का उतरला?
ओरिजिनल मुळगावचा जो आहे तो हाच आहे. इथे आपण आलेलो आहे. या बसा इकडे. इथे अशी चांगली बसायची सोय आहे. पावसाळ्यात तर काय बोलायचं, स्वर्ग. हो, मिसळ मिसळ मिळेल, वडापाव मिळेल, मटण मिळेल, चिकन मिळेल, भाकरी मिळतील, सगळं मिळेल.
मिसळ आपल्या गावात. आज किशोर साहेबांनी आम्हाला पार्टी देण्यासाठी इकडे.
हां, तर हा वडा आहे विथ ठेचा आणि वडा उसळ आणि रितेशने घेतला वडापाव.
आणि थम्सअप.
आणि आमचे गोंगे साहेबांचं जे सरपंच आहेत आमचे, त्यांचं जरा तब्येत खराब आहे, पोट खराब
सरपंच.
ऍक्च्युली शेटची रात्रीची उतरली नाही.
आहे. <laughs> चला चालू करूया.
तर एकंदरीत सगळा नाश्ता फस्त झालेला आहे. शेवटी मनीष चहा पितोय आणि आमचे रितेश दादा पाटील,
तुझी आई चष्मा घेशील ना, माझ्याकडे पण एक घेत जा. आपली चॉईस ऑनलाईन बरं
लक्ष्मण गोंगे यांची गाडी आहे, सरपंच आहेत साहेब.
आईंची गाडी आहे ना, इज्जत द्या.
तर छान होतं, एकदा व्हिजिट करा मुळगावचा वडापाव. चलो, किती वर्षापासून आहे हा वडापाव तुमचा? बेचाळीस वर्ष, क्या बात आहे. तर मुळगावचा नाश्ता झालाय, तर आम्ही निघालोय टुवर्ड्स मुरबाड.
अरे याचे बोक छोटे.